घरगुती चटणी करायची, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता: स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, विटा. संपर्क 9962525215, 8855808162.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
वैभव तारळेकर हे सुरुवातीपासूनच सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्याचे काम करतात. तर कडेगाव तालुक्यात तलाठी पदावर काम उत्कृष्ट केल्यानेच त्यांना हा पुरस्कार देण्यात आला. तारळेकर यांनी तलाठी या पदावर काम करीत असताना ते कडेगाव तालुका तलाठी संघटना अध्यक्षपदीही काम चांगल्या प्रकारे करीत आहेत. यामुळेच त्यांना सन 2023-24 या वर्षीचा सांगली जिल्हा आदर्श तलाठी म्हणून पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. सदर पुरस्कार सांगलीचे जिल्हाधिकारी राजा दयानिधी यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. तारळेकर यांचे सर्वच स्तरातून कौतुक केले जात आहे. महेश पवार, 7 Star News, Vita.